Good morning student. आज आपण आपल्या अक्षर भारती या पुस्तकातील पाठ चौथा जी आय पी रेल्वे हा पाठ बघणार आहोत. जी आय पी रेल्वे या पाठाचे लेखक प्रबोधनकार ठाकरे म्हणजेच केशव सीताराम ठाकरे. जन्म अठराशे पंच्याऐंशी आणि मृत्यू एकोणीसशे त्र्याहत्तर. त्यांचा जन्म झाला आहे अठराशे पंच्याऐंशीला आणि मृत्यू झाला आहे एकोणीसशे त्र्याहत्तरला. जी आय पी रेल्वे हा पाठ त्यांनी लिहिलेला आहे. जी आय पी म्हणजेच Great Indian Peninsula. Great Indian Peninsula हा पहिल्या रेल्वेचे नाव आहे जे आपल्या भारतात मुंबई ते ठाणे असा एकेरी रेल्वे मार्ग तयार झालेला होता. तेव्हा त्या रेल्वेचे नाव होते G I P railway, Great Indian Peninsula. तर प्रबोधनकार ठाकरे यांनी अनेक रचना केलेल्या आहे, इतिहासकार म्हणजेच लेखन केलेले आहे. इतिहासकार, नाटककार, वृत्तपत्रकार, व्यंगचित्र, समाजसुधारक, फरटे वक्ते होते. म्हणजे त्यांनी ऐतिहासिक पुस्तके लिहिलेली आहे. त्यांनी अनेक म्हणजे नाटके लिहिलेली आहे, तिथे लेखन केलेलं आहे. सोशल मेसेज त्यांनी दिलेले आहे. समाजसुधारक म्हणून सुद्धा त्यांनी काम बघितलं आहे. व्यंगचित्रकार होते. त्यांनी अनेक याच्यामध्ये आपलं लेखन केलेलं आहे. त्यांच्या कुमारिकांचे शाप, भिक्षुकशाहीचे बंड हे वैचारिक ग्रंथसुद्धा प्रसिद्ध आहे. खरा ब्राह्मण, टाकलेले पोर ही नाटके, या नाटकाचं सुद्धा त्यांनी लेखन केलेलं आहे. ग्रामण्याचा सातत्य इतिहास, हिंदवी स्वराज्याचा खून, कोदंडाचा टणत्कार इत्यादी इतिहासाक विषयकही पुस्तके त्यांनी लिहिलीत. संत रामदास, पंडिता रमाबाई, संत गाडगे महाराज इत्यादी चरित्रात्मक लेखनसुद्धा त्यांनी केले आणि माझी जीवनगाथा हे आत्मचरित्रसुद्धा त्यांचं प्रसिद्ध आहे. त्यांनी आपलं एक आत्मचरित्र लिहिलं, माझी जीवनगाथा. लेखकांनी जी आय पी रेल्वे या पाठामध्ये ज्यावेळेस सन अठराशे त्रेपन्नमध्ये इंग्रजांनी पहिला मुंबई ते ठाणे असा एकेरी रेल्वे मार्ग चालू केला आणि लोखंडी रुळावरून वाफेच्या जोरावर धावणारी रेल्वे पाहून लोकांना होणारे नवल, रेल्वेविषयी असलेल्या अफवा व त्यातून मार्ग काढत सुरू केलेला रेल्वेचा प्रवास अतिशय सुंदर व मार्मिक शब्दात लेखकांनी या प्रस्तुत पाठात आपल्याला वर्णन केलेला आहे. ज्याप्रमाणे पूर्वी अठराशे त्रेपन्न म्हणजे आपल्या जेव्हा इंग्रजांचं राज्य होतं त्यावेळेस पूर्वी बऱ्याच आपल्या भारतातील लोक साधे सरळच होते, थोडे अज्ञानाचाही प्रसार जास्त होता, अंधश्रद्धेवर विश्वास ठेवायचे. त्यावेळेस इंग्रजांनी ज्यावेळेस रेल्वे चालू केली त्यावेळेस वाफेच्या रुढावर, वाफेच्या जोरावर रेल्वे धावते हे बघणंच त्यांना खूप आश्चर्याचं वाटत होतं, अचंबा वाटत होता. त्यांना असं वाटायचं की ही काहीतरी इंग्रजांची भूताटकी आहे, भूताटकी म्हणजे जादूटोणा आहे आपल्यावरचा, असं त्यांना वाटायचं. त्या रेल्वेत बसायलाही ते तयार नव्हते. तर या सर्वांचं एक अतिशय सुंदर मार्मिक वर्णन त्यांनी या पाठात केलेलं आहे. बघा, मुंबई प्रांतात रेल्वे असावी असा उठाव मुंबईला सर जमशेदजी जीजीभाई आणि जगन्नाथ नानाशंकर शेठ यांनी केला. बघा, ज्यावेळेस इंग्रजांचं राज्य होतं त्यावेळेस काही नामांकित आपले लोक होते मुंबईचे, सर जमशेदजी जीजीभाई पूर्वीच्या मुंबईचे ते नगरपाल होते आणि जगन्नाथ नाना शंकर शेठ थोर समाजसेवक होते त्यावेळेचे. त्यांना असं वाटलं की आपल्या मुंबई प्रांतामध्ये एक रेल्वे असावी आणि त्यांनी उठाव केला. त्यांना अनेक तिथल्या नगरशेठनी पाठिंबा दिला, पाठबळ दिलं. त्यामधले मुरजी जेठा मोरारजी, गोकुलदास, आदमजी परी पीरभाई, डेव्हिड ससून वगैरे अनेक नामांकित प्रसिद्धी प्रसिद्धी प्रसिद्ध असणारे नगरशेठ यांनी त्यावेळेस त्यांना पाठिंबा दिला आणि पाठबळ दिलं आणि अठराशे त्रेपन्नमध्ये इंडी ग्रेट इंडियन पेनिन्शुला रेल्वेचा पहिला छोटा फाटा मुंबई ते ठाणेपर्यंत एकेरी रस्त्याचा तयार झाला. मुंबई ते ठाणे अठराशे त्रेपन्नमध्ये पहिली रेल्वे आपल्या भारतात धावली ती म्हणजे मुंबई ते ठाणे आणि तिला नाव देण्यात आलं ग्रेट इंडियन पेनिन्शुला. एक तर एकेरी रस्त्याचा होता, म्हणजे सुरुवातीला मुंबई ते ठाणे आणि ठाणे टू मुंबई अशीच ती रेल्वे धावत होती. लोखंडी रुळावरून इंग्रज आगा आगीनं गाडी चालवणार, आगीनं गाडी. तेव्हा ग्रामीण भागातल्या लोकांना मी तुम्हाला आधीच सांगितलं, थोडं आपले लोक खूप साधे सरळ होते, थोडं अज्ञानाचा हे होता, त्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोनाचा, वैज्ञानिकाचा, विज्ञानाचा प्रसार फार कमी होता व अशा वेळेस आपल्या लोकांना हा सगळा चमत्कार वाटत होता. हे बघून त्यांना अचंबा वाटत होता की वाफेवर गाडी चालत आहे, वाफेवर एवढी मोठी गाडी कशी चालणार? आणि हे सगळं पाहून त्यांना आश्चर्य वाटत होतं. आगीनं गाडी चालवणार म्हणजे हे इंग्रज लोक आता लोखंडी रुळावरून काय चालवणार? आगीन गाडी. आणि ही कल्पनाच आपल्या लोकांना खूप म्हणजे अचंबाची वाटत होती. अचंबा वाटते म्हणजे नवल वाटत होतं त्यांना. आणि अखेर मुहूर्ताचा दिवस जाहीर झाला. मुहूर्ताचा ते मुहूर्त म्हणजे असं शुभ समय असतो, आपण कोणत्याही कार्याची सुरुवात करतो त्यासाठी चांगली वेळ बघत असतो. तर शेवटी तो दिवस उगवलाच आणि तो दिवस होता अठरा एप्रिल सन अठराशे त्रेपन्न. अठरा एप्रिल अठराशे त्रेपन्न दिवस होता सोमवार. या दिवशी सायंकाळी पाच वाजता पहिली आगगाडी मुंबईतून निघाली. आपल्या भारतात पहिली आगगाडी मुंबईहून सन सॉरी दिनांक अठरा एप्रिल सन अठराशे त्रेपन्न मध्ये सोमवार दिवस आणि सायंकाळी पाच वाजता आगगाडी मुंबईहून निघाली. ज्यावेळेस ही गाडी निघाली त्यावेळेस त्या गाडीच्या डब्यांना छान सजवण्यात आले, पानाफुलांचे हार लावण्यात आले, तोरणं लावण्यात आले आणि इंग्रजांचे निशाण लावण्यात आले. निशाण म्हणजे त्यांचा झेंडा लावण्यात आला. दहा मोठे खोलीवजा डबे शृंगारलेले, म्हणजे दहा डब्यांची साखळी होती ती. ॲट अ टाइम एका वेळेस दहा डबे त्या रेल्वेला जोडले गेलेले होते. दहा डब्यांची रेल्वे होती ती, दहा डबे जोडले गेले होते गेले होते. निशाणे लावून ती पाना फुलांचे हार तोरणं लावले. तसेच त्या इंजिनीवर इंजिनवर काय लावला त्यांनी? इंग्रजांचा झेंडा लावला. मोठे दहा मोठे खोलीवजा डबे शृंगारलेले, इंजिनावर अंग्रेजांचे मोठे निशाण फडकत आहे. इंग्रजांचे निशाण फडकत आहे, सगळं आपले लोक बघत होते. डब्यामध्ये छान गादीच्या खुर्च्या लावलेल्या होत्या. कोच यावर रेल्वेचे सगळे डायरेक्टर सर जेम जमशेदजी जिजीबाई, नाना शंकरशेठ आणि अनेक इतर नगरशेठ जामा जामानिया निमा करून बसलेले होते. पहिला प्रवास त्यांचाच झाला. जे डायरेक्टर होते, कोच रेल्वेचे डायरेक्टर सर जमशेदजी, इतर नगरशेठ जामानिमा करून बसलेले होते, तेच त्या डब्यामध्ये बसले, रेल्वेमध्ये बसले. छान खुर्च्या होत्या, गादीच्या खुर्च्या होत्या त्यात आणि त्यांनी अनेक इतर नगरशे सेठ पण त्यांच्यासोबत बसले. बरोबर पाच वाजता आगगाडीने आपला शिट्टीचा कर्णा फुंकला आणि गाडी भगभग फकफक करून प्रवासाला सुरुवात झाली. कोणत्या दिवशी? अठरा एप्रिल सन अठराशे त्रेपन्न सोमवार या दिवशी सायंकाळी पाच वाजता मुंबई ते ठाणे ही पहिली रेल्वे आपल्या भारतातून सुरू झाली. आणि त्यामध्ये त्यावेळचे तिथले डायरेक्टर, रेल्वेचे सगळे डायरेक्टर त्यामध्ये बसले आणि प्रवास चालू झाला. मुंबई ते ठाणे दुतर्फा लाखांवर लोक कलियुगातला हा इंग्रजी चमत्कार इंग्रजी चमत्कार पाहायला आ वासून उभे होते बघा. आणि ट्रेन चालू झाली. रेल्वे रूट मध्ये ट्रेन आणि रे रुळांच्या दोन्ही साईडना, पटरीच्या दोन्ही साईडनी आपली लोक सगळे हा अचंबा हे पहा पाहायला तयार होते की वाफेच्या जोरावर गाडी चालतेच कशी. आणि सगळे लोक दुतर्फा म्हणजे दोन्ही साईडनी लोक लाखो म्हणजे लाखांवर लोक उभे होते कलियुगातला हा चमत्कार पाहण्यासाठी. म्हणजे चार युगांपैकी हा एक आधुनिक युग आणि हा चमत्कार पाहण्यासाठी सगळे लोक होते की इंग्रजांनी वाफेवर चालवणारी गाडी चालू केलेली आहे आणि ती आता धावणार आहे. आणि एक नि दोनच डबे नाही तर अवघे चार डब्यांची साखळी, चार डबे जोडलेले आहेत, चार डबे ॲट अ टाइम एका वेळेस चालणार आहेत. आणि ना त्याला बैल ना रेडा ना घोडा काहीच नसताना ही रेल्वे चालणार आहे याचं आपल्या लोकांना खूप हे वाटत होतं, आश्चर्य वाटत होतं की हे कसं काय करू शकतं, इंग्रजांनी कसं केलं. यांना अचंबा वाटायचा, आश्चर्य वाटायचं बघून. आणि त्यांना असं वाटायचं की हे काही जादूटोणा तर नाही इंग्रजांचा आपल्यावर. आणि कलियुगातला हा इंग्रजी चमत्कार पाहायला आ वासून उभे होते. आ वासून उभे राहणे म्हणजे इतका आश्चर्यचकित होऊन उभे होते, सगळे आश्चर्याने बघत होते. ज्यावेळेस रेल्वे सुटली त्यावेळेस त्या रेल्वेकडे बघून सगळे आश्चर्याने बघत होते. दोन्ही साईडला लोक उभे होते आणि बघत होते. ना बैल ना रेडा ना घोडा आणि वाफेच्या जोरावर एक नाही दोन नाही दहा डब्यांची माळका खुशाल चालली होती. माळका म्हणजे साखळी, माळका म्हणजे साखळी. म्हणजे लोकांना आश्चर्य वाटून वाटलं की त्या गाडीला ना बैल आहे ना रेडा आहे. तुम्हाला माहित आहे बैल बैलगाडी ओढतात, रेडा घोडा काहीच नाही आणि काही नसताना अख्खे दहा दहा डब्बे चाललेले आहे. यांचं त्यांना खूप नवल वाटलं, खूप आश्चर्य वाटलं. आणि वाफेच्या जोरावर एक नाही दोन नाही तर अख्खे दहा डब्बे खुशाल चाललेली आहे, माळका चाललेली आहे, साखळी चाललेली आहे डब्यांची. आणि झुकझुक करत लोखंडी रुळावर होण्याची कमाल.
आपल्या लोकांना वाटली, आपल्या भारतीय लोकांना वाटली. कारण आपले लोक खूप साधे सरळ होते आधी, थोडं अज्ञान पण होतं, शिक्षणाचा प्रसार फार कमी होता स्वातंत्र्यपूर्व काळात. आता तर काय, विस्तव आणि पाणी यांची सांगड घालून इंग्रजांनी वाफेलाच गाडी ओढायला लावले. आपल्या लोकांना लोक विचार करत आहे की इंग्र इंग्रजांनी आग, ते आगेमध्ये असतात ना ते निखारे टाईप आग आणि पाणी यांना एकत्र करून यांना मिक्स करून त्यांनी वाफेवरच गाडी ओढायला लावली. याचं आपल्या लोकांना काय वाटत होतं, खूप आश्चर्य वाटत होतं, अचंबा वाटत होता. मुहूर्तावर निघालेली पहिली गाडी ठाण्याला जाऊन मुंबईला सुखरूप परत आली. बघा, पहिली गाडी जी निघाली होती अठरा एप्रिल अठराशे त्रेपन्नला, ती गाडी बरोबर मुहूर्तावर निघाली सायंकाळी पाच वाजता आणि मुंबईला जाऊन सुखरूप परत आली. कोणता मार्ग होता? मुंबई ठाणे. मुंबईवरून ठाणे आणि ठाणेवरून परत कुठे आली ती? मुंबईला आली, सुखरूप परत आली. पण त्या वाफेच्या गाडीत बसायला लोकांचा धीरच होईना. पण आपल्या भारतीय लोकांचा त्या गाडीमध्ये बसायची हिंमतच व्हायची नाही, भीती वाटायची त्यांना की त्या गाडीत बसायचं कसं, काही झालं तर खूप भीती वाटायची आपल्या लोकांना त्या गाडीत बसायचा. लोकांचा धीरच होत नव्हता, हिंमतच होत नव्हती. दुसऱ्या दिवसापासून लोकांना मोफत ठाणे ते मुंबई आणि परत नेण्या आणण्याची दवंडी पिटवण्यात आली. मग आता इंग्रजांना प्रश्न पडला की लोक बसायलाच तयार नाही आहे, तर मग त्यांना लोक रेल्वेमध्ये बसायला पाहिजे, त्यातून प्रवास करायला पाहिजे, यासाठी त्यांनी दवंडी पिटवली. त्यांनी खूप प्रयत्न केले, तेव्हा कुठे लोक गाडीत बसायला लागले, रेल्वेमध्ये बसायला लागले. त्यांच्यासाठी त्यांना आधी लोकांना लोकांची भीती घालवायसाठी लोकांना हिंमत द्यावी लागली, त्यांना लोकांना समजून सांगावं लागलं, तेव्हा कुठे लोक त्यात बसायला लागले. सहजासहजी लोक त्या रेल्वेत बसायला तयार नव्हते. दुसऱ्या दिवशीपासून लोकांना मोफत ठाणे ते मुंबई आणि परत नेण्या आणण्याची दवंडी पिटवण्यात आली. दवंडी म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, दवंडी पिटवल्या जाते की सगळ्यांना ऐका ऐका करून पूर्ण दवंडी पिटवली की मुंबई ते ठाणे हा सगळ्यांना फ्री प्रवास राहील, तिकीट लागणार नाही, तिकीट लागणार नाही, फ्री प्रवास दिल्या जाईल. मुंबई ते ठाणे व परत नेण्या आणण्याची दवंडी पिटवण्यात आली, म्हणजे मुंबईहून ठाण्याला जायचं फ्रीमध्ये आणि फ्रीमध्येच यायचं. आगगाडीत बसणे धोक्याचे नाही, प्रवास लवकर आणि सुखाचा होतो हे लोकांना पटवण्याची रेल्वेच्या कारभारांनी खूप आटापिटा केला. लोक सहजासहजी रेल्वेमध्ये बसायला तयारच नव्हते, कारण त्यांना भीती वाटत होती. त्यांना असं वाटत होतं की ही भूताटकी आहे इंग्रजांची, ते आपल्यावर काहीतरी जादूटोणा करत आहे, अशीच भीती आपल्या भारतीय लोकांना हो लोकांमध्ये होती. आणि त्यामुळे काय झालं, ते बसायलाच तयार नव्हते रेल्वे. त्यामुळे त्यांना लोकांना बसण्यासाठी अनेक आटापिटा करावा लागला. तिथल्या रेल्वेच्या कारभाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना अनेक आटापिटा करावा लागला. त्यांना त्यांना समजावून पटवण्या पटवावं लागलं की आगगाडीचा प्रवास हा धोक्याचा नाही, कमी वेळात होतो, प्रवास लवकर होतो आणि सुखाचा होतो, असं त्यांना खूप पटवून द्यावं लागलं लोकांना. आणि लोकात भलत्याच कंड्या आणि अफवांचे पीक पिकले होते. म्हणजे कंड्यां म्हणजे विचित्र अर्थ लोक लाव लावत होते त्यांच्याबद्दल, शंकानुशंका त्यांच्यामध्ये पसरलेल्या होता, सगळीकडे अफवा पसरलेली होती की वाफेची गाडी ही इंग्रजांची भूत विलायती भूताटकी आहे, म्हणजे भानामती आहे, इंग्रजांची ही जादूटोणा आहे, भानामती आहे असं लोकांना वाटायचं आणि खूप अफवा पसरवलेल्या होत्या आणि त्यामुळे त्या रेल्वेमध्ये कुणीच बसायला तयार होत नव्हते. त्या इंग्रजांनी खूप प्रयत्न केले, खूप आटापिटा केला की लोकांनी रेल्वेमध्ये बसावं, प्रवास करावा. त्यासाठी सुरुवातीला त्यांनी फ्रीमध्ये प्रवास दिला. मुंबईला नव्या इमारतींनी पूल बांधा बांधताहेत, त्यांच्या पायात जिवंत गाडायला फूस लावून माणसे नेण्याचा हा साडसूड डाव आहे. अशा विचित्र विचित्र अफवा त्यावेळेस पसरलेल्या होत्या, शंकांनी शंका पसरलेल्या होत्या. त्यांना असं वाटत होतं की मुंबईमध्ये नवीन नवीन पूल बांधत आहेत आणि त्याच्या पायात जिवंत गाडायसाठी फूस लावून माणसे नेण्याचा हा इंग्रजांचा डाव आहे असं लोकांना वाटायचं आणि त्यामुळे ते रेल्वेमध्ये बसायलाच तयार होत नव्हते. असल्या अफवांपुढे शहाणे प्रश प्रचारक काय करणार? आणि ह्या अशा अफवा पसरल्यावर चांग प्रचारक लोक काय करणार होते, त्यां ते हतबल झाले. एक दोन दिवस सरकारी कचेरीतील कारकून, व्यापाऱ्यांच्या पेढीवरचे गुमास्ते यांना मुंबई ते ठाण्याला नेऊन परत आलेले लोकांना दाखवले. त्यांनी फ्री प्रवास केला तरी लोक बसायला तयार नव्हते. त्यावेळेस त्यांनी अजून लोकांचा विश्वास हे करण्यासाठी सरकारीच कचेरीत काम करणारे कारकून, व्यापारी, पेढीवर काम करणारे गुमास्ते यांनाच मुंबई ते ठाणे बसवून नेण्या आणण्याचं काम करत होते. दाखवलं लोकांना त्यांनी त्यांनी दाखवले की प्र बघा प्रवास किती सुखाचा आहे, कमी आणि कमी वेळात आणि सुखाचा प्रवास आहे. त्यांनी आपले अनुभव सांगितले. त्या कर्मचाऱ्यांनी ज्यांनी प्रवास केलेला होता, कारकून व्यापारी यांनी आपले अनुभव सुद्धा लोकांना सांगितले. तेवढ्यानेही लोकांचे समाधान होईना, तरी पण लोकांचे समाधान होईना की इंग्रजांनी रेल्वेमध्ये बसायसाठी आपल्या लोकांसाठी किती आटापिटा केला, फ्री प्रवास केला. सुरुवातीला सरकारी कर्मचारी, कचेरीतील कर्मचारीच बसवून नेले, नेणं आणणं केलं मुंबई ठाणे मुंबई ठाणे. त्या लोकांनी आपले अनुभव लोकांना सांगितले की हा प्रवास किती सुखाचा आहे, किती लवकर होतो, आगगाडीत प्रवास करणे धोक्याचे नाही, तरीही आपल्या लोकांचे समाधान होईना.
अखेर दर माणशी एक रुपया इनाम आणि मोफत प्रवासांचा डंका वाजवला. शेवट इनाम, बक्षीस. आणि शेवट इंग्रजांनी अजून एक उपाय केला, तर त्यांनी दर माणशी म्हणजे प्रत्येक व्यक्तीला एक रुपया इनाम ठेवला. जो रेल्वेने प्रवास करेल त्याला एक रुपया मिळेल आणि मोफत प्रवासाचा डंका वाजवला. म्हणजे मोफत प्रवास आणि वरून एक रुपया तुम्हाला बक्षीस. कशासाठी? तर रेल्वेने प्रवास केला म्हणून. पैशाच्या लालूचीने ठाण्याच्या घंटाळीवरचे आणि मुंबईचे लोक आगगाडीने जाऊ लागले. बघा, आणि आता एक रुपया मिळेल, पैशाच्या लालचीने, पैशाच्या याच्याने लोक काय घंटाळीवरचे आणि मुंबईचे लोक आगगाडीने जाऊ लागले. आता बक्षीस ठेवलं होतं एक रुपया आणि त्या लालूचीनेच लोक बसायला लागले, आगगाडीने जाऊ लागले. का तर त्यांच्या घरची माणसे आजूबाजूला उभी राहून ठणान थाय मोकलायची, बसायचे, जायचे पण पण त्यांच्या घरची लोक ना भीती वाटायची की रेल्वेत बसलेला व्यक्ती की घरी बरोबर येईल की नाही, आणि त्या तिथे ठणान थाय मोकलायच्या, म्हणजे जोरजोरात रडायच्या, घरी येतपर्यंत त्यांना भीती वाटायची. त्यांची समजूत काढता काढताच रेल्वेचे अधिकारी अगदी टेकीला यायचे. त्यांच्या घरचा एखादा व्यक्ती रेल्वेमध्ये प्रवास करायला गेला की त्यांच्या घरचे लोक खूप जोरजोरात आवाज करू करू रडायचे, तिथे अगदी टेकीला येऊन जायचे. त्यांची समजूत घालता घालता तिथले लोक, रेल्वेचे अधिकारी टेकीला येऊन जायचे. एकदा ते प्रवासी ठाणे मुंबईची सफर करून सुखरूप परत आले. एकदा प्रवासी ठाणे मुंबईचा प्रवास करून सफर करून सुखरूप परत आले म्हणजे मग मात्र चौकशी करणाऱ्यांचे घोळकेच्या घोळके त्यांच्यासोबत जमायचे. व्यक्ती प्रवास करून आला मुंबई ठाणे, ठाणे मुंबई, सुखरूप परत आला की लोक त्याच्या सभोवताल जमायचे, त्याला त्याचा अनुभव विचारायचे की कसा प्रवास झाला, काय झाला, त्याच्याच भोवती घोळकेच्या घोळके उभे राहायचे चौकशी करण्यासाठी. रुपयाचे इनाम पुढे आठ आण्यांवर आले. पहा, सुरुवातीला एक इनाम, एक रुपया इनाम ठेवला होता. आता इंग्रजांनी जे जो विचार केला होता तो सक्सेस झाला, लोक बसायला लागले, आता लोक प्रवास करायला लागले. आता इंग्रजांनी एक रुपयावरून आठ आण्यांवर बक्षीस आणला. आठ आण्यांवर बक्षीस आले, नंतर चार आणे झाले. याचाच काय उद्देश होता? असं करता करता इंग्रजांनी एक दिवस बक्षीस बंद केले आणि तिकिटा चालू केल्या, कारण तोपर्यंत लोकांची भीती निघून गेलेली होती.
ठाणे मुंबईचा सफर करून सुखरूप परत आले म्हणजे मग मात्र चौकशी करण्याचे घोळकेच्या घोळके त्यांच्या भोवती जमायचे. रुपयांचे इनाम पुढे आठ आण्यांवर आले. एक रुपयाचे आता आठ आण्यांवर आल्या इनाम आला. नंतर चार आणे झाले. लोकांचा धीर चेपला असे पाहून आता इंग्रजांना वाटलं की लोकांचा धीर आता वाढलेला आहे, लोक रेल्वेमध्ये बसायला लागलेले आहे. त्यांनी इनाम बंद केले. त्यांनी इनाम काय केला, बंदच करून टाकले आणि सर्रास तिकिटे चालू केली. इनाम बंद करून त्यांनी सर्रास काय केली, तिकिटे चालू केली. आणि एरवीचा ठाणे मुंबईच्या बैलांच्या खटार गाडीचा प्रवास म्हणजे तब्बल एक दिवस खायचा. पण आता काय तर अवघ्या सव्वा तासात ठाण्याचा आसामी मुंबईला येऊन जाऊ लागला. मग मात्र लोकांची झुंबड लागली. विचार करा, बैलगाडीने जाणाऱ्या माणसाला अख्खा एक दिवस लागायचा, तोच आता काही तासांमध्ये होऊ ला-, सव्वा तासामध्ये प्रवास होऊ लागला मुंबई ते ठाणे, ठाणे ते मुंबई. त्यामुळे लोकांना तो प्रवास सुखाचा आणि चांगला वाटायला लागला. आणि मुंबईला येऊ आणि लोक ठाण्याला, ठाण्याच्या आसामी मुंबईला येऊ लागले, मुंबईच्या आसामी ठाण्याला जाऊ लागले आणि मग मात्र लोकांची झुंबड वाढली. मात्र आता रेल्वेच्या रेल्वे स्टेशनवर गर्दी वाढायला लागली, रेल्वेने प्रवास करणाऱ्यांची गर्दी वाढायला लागली. इकडे इन-, इंजिनियर लोक कर्जत पळस पळसदरीपासून तर बोरघाट पोखरण्याची योजना ठरवत होते. बोरघाट म्हणजेच मुंबई ठाणेच्या मार्गावरील हे सगळे स्टेशन आहेत. असतानाच खंडाळ्याहून पुण्यापर्यंत सपाटीचा रेल्वे रस्ता सन अठराशे अठ्ठावन्नच्या फेब्रुवारीत पुरा झाला. त्यानंतर खंडाळ्यापासून पुण्यापर्यंतचा सपाटीचा दुसरा रेल्वे रस्ता हा अठराशे अठ्ठावन्नच्या फेब्रुवारीत पुरा झाला, पूर्ण झाला. त्याचाही मोठ्या थाटामाटाने ओपनिंग शिरोमणी करण्यात आला, त्याचंही ओपनिंग उद्घाटन झालं. खंडाळा पुण्याच्या दरम्यान खडकी आणि तळेगाव अशी दोन स्टेशने ठेवण्यात आली. रस्ता एकेरीच होता. बोरघाटाचे काम चालले असतानाच मुंबई पुण्याचा रेल्वे प्रवास जारीने चालू झा-, झाला. रेल मुंबई पुण्याच्या रेल्वे प्रवासाची तयारी चालू झाली. कसा ती एक मजा दिलेली आहे ते एक पुण्याची गाडी खंडाळ्याला आली की सगळ्या पॅसेंजरांना तेथून पालख्या, डोल्या, खुर्च्या आणि बैलगाड्यात बसवून घाटाखाली खोपोलीला आणायचे. बघा, मुंबई पुण्याचा रेल्वे प्रवास जेव्हा चालू झाला तर तिथे पुण्याची गाडी खंडाळ्याला आली की तिथले सगळे पॅसेंजर घेऊन पॅसेंजर पालख्या, डोल्या आणि खुर्च्यांमध्ये नि बैलगाड्यात बसवून घाटाखाली खोपोवलीला आणायचे. सगळा गाफिला खोपवलीला आला, सगळा जमाव जर खोपवलीला आला की तिथे पुन्हा गाडीत बसून झुकझुक करीत खुशाल मुंबईला रवाना व्हायचे. प्रवाशांची ही घाट उतरणीची सुखसोय सरबराई यांचा कत्रान ठेका मुंबईच्या करशेटजी जमशेटजी नावाच्या एका व्यापाऱ्याने घेतलेला होता. घाट उतरणीचे चार तास धरून पुणे ते मुंबईचा रेल्वे प्रवास अवघ्या अठरा तासात व्हायचा, याचे ज्याला त्याला मोठे नवल वाटायचे. मुंबई ते पुण्याचा रेल्वेचा प्रवास अवघ्या अठरा तासात व्हायचा, याचा सगळ्यांना काय वाटायचं? नवल वाटायचं, आश्चर्य वाटायचं. अशा प्रकारे आपल्या भारतामध्ये सर्वप्रथम इंग्रजांनी सन अठराशे त्रेपन्नला मुंबई ते ठाणे ही पहिली रेल्वे चालू केली, ती म्हणजे G I P railway, Great Indian Peninsula हे त्या रेल्वेचे नाव होते. Thank you.